अलकादेश सर्व नाथचरणी माझे नमनवंदन. सर्व जाती धर्माचा मानसन्मान करत मी आज पुन्हा तुमच्याशी बोलण्यासाठी हजर आहे. मित्रांनो, आज आपण गेल्या भागामध्ये आत्मिक उन्नतीबद्दल काही गोष्टी जाणल्या आहेत. मी आशा करतो त्या तुम्हाला समजल्या असतील. माझं बोलणं थोडक्यात आहे आणि तोडकं आहे, पण बोलणं मात्र अनुभवाचं आहे. कुठल्याच कॉपी किंवा कुणाचं ऐकून कुणाच्या समोर बसून मी मिळवलेलं नाही, शिकलेलो नाही. मी माझं दैवकृपेच्या माध्यमातून लोकांच्या केलेल्या कार्यातून आत्मसात केलेलं आहे, मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे काय आहे माझं आहे. माती असेल तरी माझी आहे, मोती असेल तरी माझं आहे. हे फक्त मलाही कुठंतरी खंत वाटली, हे थोडं का थोडंसं का होईना लोकांच्या समोर जावं. जो समजेल तो समजेल, जो मानेल तो मानेल, नाही मानलं काय हरकत नाही, पण किमान एकदा वेळ देऊन हा व्हिडिओ बघा. ह्या व्हिडिओत जे काही सांगितलंय ते ऐकण्याचा प्रयत्न करा. मला खूप सुंदर अशा पद्धतीनं सांगता येत नसल, तुम्हाला आवडत नसल, कारण मसाला लावून मी सांगू शकत नाही, तुमचं जीवन मी बर्बाद करू शकत नाही. जसं मी माझं जीवन कुठेतरी सेव्ह केलंय, जसं मी या अंधाधुंद घडामोडीतून, अंधारातून, अंधश्रद्धेतून बाहेर निघून मी माझं स्वतःचं रक्षण करतो, स्वतःला सेव्ह करतो, तसंच तुमचंही असावं हाच एक प्रयत्न आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण आत्मिक ज्ञानाबद्दल थोडक्यात जाणून घेतलं. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमानं आत्मिक ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्या व्यक्तीत काय बदल होतात हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बदल भरपूर होतात, सांगण्यासारखं भरपूर आहे, पण तरी मी एक दोन पाच पॉईंट तुमच्या समोर मांडणार आहे, सांगणार आहे. तर आत्मिक उन्नती ज्या व्यक्तीची होते, ज्या व्यक्तीची झाली आहे, त्या व्यक्तीमध्ये काही बदल घडून येतात. सर्वप्रथम त्याचं जे ज्ञान आहे, विचार क्षमता आहे, ती एकदम गहन आणि प्रखर असते. त्याचं बोलणं, त्याचं वागणं हे पूर्णपणे शांततेचं असतं, इतरांच्या उन्नती आणि प्रगतीचं असतं. त्याचं कोणतंही माध्यम, त्याचं कोणतंही कार्य कुणालाही धोका देणं किंवा कुणालाही फसवणं किंवा कुणाचंही नुकसान वाटोळं करणारं नसतं. तो कोणत्याही प्रश्नामध्ये, कोणत्याही प्रसंगामध्ये पूर्ण विवेकानं, कार्यक्षम क्षमतेनं तो कार्य करत असतो. त्याचं प्रत्येक कार्य हे प्रखर असतं, प्रत्येक कार्यामध्ये शुद्धता असते. त्याच्याकडे नियम कमी, नियम कमी आणि समोरच्याचं निवारण करण्याची जी तीव्रता असते ती मात्र जास्त असते. शक्तिकृपेनं आत्मिक उन्नती झाल्यानंतर त्याचा आत्मिक प्रवास सुरू होतो. त्याला काही शक्तींचे दर्शन होतात, काही मंत्रसिद्धी प्राप्त होते. स्वप्नरूपी त्याला काही शक्तींकडून मंत्र प्रदान होतात, काही सिद्धी विद्या प्रदान होतात, फळरूपी सिद्धी विद्या प्राप्त होत असते. मी ह्याही विषयावरती व्हिडिओ बनवील. तुम्ही तुमच्या स्वप्नांचं अर्थ जर मला कमेंटच्या माध्यमातून विचारले तर नक्कीच त्याही माध्यमावरती, त्याही प्रश्नावरती मी व्हिडिओ बनवील. तर आत्मिक उन्नती झाल्यानंतर तो साधक तेजस्वी असतो. भलाही रंगानं काळा असेल पण त्याची जी चमक आहे, त्याच्या आत्मेचा जो प्रकाश आहे, जी तीव्रता आहे, ती मात्र एक ठराविक शक्तींना जाणवत असते. सर्वसामान्य व्यक्तीला ती कदाचित दिसणार नाही, जाणवणार नाही, त्यांनी बघण्याचा प्रयत्नही करू नये. पण ज्या व्यक्तीकडे दैवी कृपा आहे त्यालाही ती जाणवते. ज्या व्यक्तीवरती कुठल्या वाईट गोष्टींचा प्रभाव आहे, भूत असेल, प्रेत असेल, बाधा असेल, तंत्र असेल, मंत्र असेल, करणी असेल, त्या व्यक्तीला मात्र ह्या व्यक्तीचं पूर्णपणे व्यक्तीची जाणीव होत असते. तर आत्मिक उन्नतीच्या बद्दल सांगण्यासारखं ह्याही विषयावरती भरपूर आहे. ह्याही विषयामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत का ज्या सांगू शकतो, बोलू शकतो. व्हिडिओ जास्त मोठा न करता थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्व नाथ परिवाराला, नाथ भक्तांना पुन्हा माझा अलक आदेश. जय गुरु गोरक्षनाथ.